न केल्यामुळं एका शिक्षकानं सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली. इतकी मारहाण केली की या विद्यार्थ्याच्या कानाला गंभीर जखम झाली आहे. सध्या हा विद्यार्थी आणि त्याचे पालक माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय झालं नेमकं? सरांनी तुला का मारलं?
मी माझं शर्ट काही इन नव्हतं, तर त्या सरांना का बोललो, सर मी माझ्या बेंचवर बसून शर्ट इन करून घेतो.
पुढे.
तर मी नुकतंच त्यावेळेस निघालोच होतो. सरांनी माझं पाठीमागून शर्ट पकडलं, मग असं इकडं इकडं जोराचं मारलं, मग बोर्डपशी घेऊन मग इकडे दोन्ही साईडला गालावर जोराचं मारलं.
तुला काय त्रास काय होता? कुठं दुखतंय?
म्हणजे आता आता 10 दिवस झाले, म्हणजे इकडे हा नाकातनं रक्त आणि कानातनं हे रक्त आलं होतं.
खरं तर 4-5 दिवसापूर्वी हा संपूर्ण प्रकार घडलाय. या संपूर्ण घटनेचं CCTV देखील समोर आलंय आणि या CCTV मध्ये हा जो शिक्षक आहे तो या विद्यार्थ्याला अतिशय अमानुष पद्धतीने मारहाण करताना दिसतोय. या विद्यार्थ्याचे पालक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय झालं नेमकं आणि आता याची तब्येत कशी आहे?
आमच्या मुलाला शाळेत पाठवला असताना तो घरी आला आणि शांत शांत होता. तर आम्ही त्याला विचारलं काय झालं, तर काय नाही, माझं कान दुखतो. तर मी म्हटलं कान दुखतं एवढं काय कारण नसेल, म्हणलं काय झालं, तर त्यांनी सांगितलं मला सरांनी खूप मारलं. म्हटलं का मारलं? म्हणजे शर्टिंग केली नाही म्हणून. शर्टिंग केली नाही म्हणून तुला एवढं मारलं का? म्हणून हो, खूप मला मारलं आहे आणि माझ्या नाकातून तोंडातून रक्त आलं. मी सरांना सॉरी सॉरी म्हणत होतो, पाया पडत होतो, सर मला मारू नका, तरी सर ऐकत नव्हते. त्यांनी मला खूप मारलं आणि घरी जाताना सांगितलं की तुझ्या आईवडिलांना सांगू नको, कोणाला काही याची हे करू नको, नाहीतर तुला आम्ही शाळेमध्ये बसू देणार नाही, वर्गात बसू.
बरं, मग तुम्हाला हा प्रकार कळल्यानंतर तुम्ही नेमकं काय केलंय? तुम्ही सांगता की त्याच्या कानातून आणि नाकातून रक्त येत होतं, तर शाळेने काहीच केलं नाही?
शाळेने उलटं सांगितलं की जे कामगार लोक आहेत त्यांना सांगितलं की शाळेत ज्या मुलाला मारलेलं आहे त्याच्या घरच्यांना वगैरे कोणाला सांगायचं नाही, पालकांना वगैरे काही सांगायचंच नाही.
ओके.
मग आमच्या मुलांनी आम्हाला स्वतः सांगितलं की असं असं झालं.
या विद्यार्थ्याची आई सुद्धा आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम, काय झालं? तुम्ही सांगता की 10 दिवसापूर्वी हा प्रकार घडलाय.
हां, मी त्याची मावशी आहे, शीतल विधाते.
मावशी हा सांग. बरं.
तर ज्यावेळेस ही गोष्ट आम्हाला कळाली त्यावेळेस आम्ही त्वरित स्वारगेट पोलीस चौकीला गेलो आणि स्वारगेट पोलीस चौकीला जाऊन आम्ही तिथे तक्रार नोंदवली. त्या तक्रार नोंदवत असताना आम्हाला पोलिसांनी असं सांगण्यात आलं की तुम्ही तिथं न जाता परत तुम्ही मर्सीनगर पोलीस चौकीत या, तिथे आपण सकाळी ह्या गोष्टी सगळ्या सॉर्ट आउट करू. आम्ही म्हटलं नाही, आम्हाला आत्ता इथे कंप्लेंट द्यायची आहे आणि आम्हाला याची पोच हवी आहे. त्यावेळेस आम्ही तिथनं पोच घेतली, ससूनचं मेडिकल घेतलं. रात्री 1:30 वाजेपर्यंत हा मुलगा झोपत होता, तरी आम्ही त्याची तिथं ट्रीटमेंट केली. शेवटचं त्याचं मानसिक उपचार तज्ज्ञाकडे भेटायचं होतं, पण तो झोपून गेला कारण की रात्रीचे 1:30 वाजले होते. म्हणून आम्ही घरी आलो आणि आम्ही म्हटलं की त्याच्यानंतर आम्ही ट्रीटमेंट करू. पण निघताना आम्ही जेव्हा स्वारगेट पोलीस चौकीमधनं निघालो तर आम्ही साहेबांना विचारलं की आता आम्ही याचं मेडिकल करतोय तर ह्याची मेडिकल रिपोर्ट्स आम्ही कुठं द्यायचे. तर आम्हाला तेव्हा सांगण्यात आलं की ज्यावेळेस आम्ही कॉल करू त्यावेळेस आम्हाला हे देण्यात येईल, तुम्ही घेऊन या.
ओके.
पण आम्ही 8 दिवस वाट बघितली, आमच्याकडून त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा आम्हाला फोन आलेला नाहीये.
बरं बरं
तर आम्ही त्याच्यानंतर आम्हाला कळालं की हे काम काय आमचं होणार नाही यांच्याकडनं, म्हणून पोलीस काय दखल घेत नाही, म्हणून त्याच्यामुळे आम्ही गणेश भाऊंकडे आलो.
ओके, म्हणजे तुम्ही राजकारण्यांकडे गेले त्यानंतर हे नेमकं काय झालं या 10 दिवसात? आता याच्यामध्ये नेमका बदल काय, याची तब्येत कशी आहे?
त्याचं आहे ना कान दुखतो आणि नाकाला जखम झाल्यामुळं थोडंसं नाही का नाक बी नाही का त्याचं नाही का दुखतो, पण कान खूप दुखतंय त्याचं.
मागे मागे आणि
बरं,
माझ्या बहिणीचा मुलगा मानसिकरित्या आता एवढा डिस्टर्ब आहे की तो स्कूलला जायला तयार नाहीये, तो घडाघडा घरात बोलत नाहीये, नीट जेवत नाहीये. आणि त्याला शाळा म्हटली की तो, आम्ही तिथे गेलो होतो तरी तो वॉशरूममध्ये जाऊन लपला होता. आम्ही अक्षरशः त्याला वॉशरूममधनं आणला की चल तुला सरांशी भेट कर, जेव्हा गणेश भाऊ सोबत आले होते.
ओके,
आणि ती मारहाण बघून इतके स्वतः गणेश भाऊ इतके भावनिक झाले की त्यांना त्यांचा भावून त्यांच्या अनावर झाली आणि हा अश्रू अनावर झाले की एवढा त्याला हिंसकरित्या मारहाण झालेली आहे.
असं म्हणतात. ओके ओके
त्यावेळेस आम्ही म्हणजे खरंच आमच्या फॅमिलीतर्फे आम्ही गणेश भाऊंचे फार आभारी आहोत की आम्हाला त्यांनी न्याय तिथे मिळवून दिला.
ओके.
आणि आमची प्रशासनाला आणि पूर्ण जेवढे प्रशासनाचे लोक आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्यांना आमची नम्र विनंती आहे की पुढे या गणेश भाऊ सारख्या लोकांना व गणेश भाऊंना ह्या गोष्टीमध्ये मदत करा, या मुलांना व्यवस्थित न्याय मिळवून द्या.
प्रकरणात ओके. तर आपण पाहू शकता हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दिली आणि त्यानंतर पोलिसांनी संबंधित शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल केला. मात्र आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शाळेत जाऊन संबंधित शिक्षकाला असेल किंवा शाळा प्रशासनाला असेल जाब विचारण्याचा प्रयत्न केलाय. मनसेचे गणेश गोखले सुद्धा आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. गणेश, नेमकं काय झालं? तुम्ही शाळेत गेल्यानंतर शिक्षकांनी तुम्हाला किंवा तिथल्या शाळा प्रशासनाने काय सांगितलं?
ॲक्च्युली आयुषला मारहाण झाली 27 तारखेला. 8 दिवस झाले तरी पोलिसांना तक्रार देऊन पोलीस तपास करत नव्हते. काल जेव्हा त्याची आई माझ्याकडे आमच्या ऑफिसला मनसेच्या आली रडत रडत, आम्ही त्वरित सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही शाळेमध्ये गेलो. शाळेमध्ये गेलो असताना आम्ही प्रिन्सिपलला म्हटलं की आम्हाला CCTV दाखवा. आम्ही जेव्हा CCTV बघितलं सर, आम्ही शॉक झालो. इतक्या भयानक पद्धतीने आम्ही तुम्हाला व्हिडिओ, तो भयानक पद्धतीने मारतोय तो.
हा तो बघितलाय, CCTV मध्ये दिसतंय कशा अतिशय अमानुषपणे मारहाण करताना दिसतंय. तुम्ही शाळेत गेलात, संबंधित शिक्षकाला तुम्ही मारहाण देखील केली, काय झालं नेमकी तुमची मागणी काय?
सर काय आहे, आम्ही पण शिक्षकांच्या हाताखाली शिकलेलो, शिक्षकांचा मान आम्ही पण करतो. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना नक्की शिस्त लावावी. एखादा पाठीत फटका मारला, शाळेच्या वर्गाच्या बाहेर उभा करणं, फरशीवर बसवणं, ह्या मार्ग असू शकतो शिस्त लावायचा. WWF सारखं मारहाण करणं हे कुठली पद्धत आहे सर? यामुळे आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी ह्यूम मॅकेनरी शाळेच्या ऑफिसची तोडफोड केली. त्याच्यानंतर आम्ही शिक्षकाला देखील आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी मनसे चोप दिलेला आहे.
तर आपण पाहू शकता पुण्यातील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घडलेला हा संपूर्ण प्रकार आहे. संपूर्ण वर्गासमोर या विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीमध्ये या विद्यार्थ्याच्या कानाला जबर दुखापत झाली. त्याशिवाय या विद्यार्थ्याच्या मनावर देखील मोठा आघात झालाय आणि तो भरून येण्यास काही दिवस लागतील असं त्याच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोक.